नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पीक विमा भरपाईचे चार ट्रिगर काढून सरकारने फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना हंगामात एकच भरपाई मिळणार आहे. त्यातही जास्त भरपाई देणारे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती हे ट्रिगर काढल्याने कमी भरपाई मिळणार आहे. परिणामी आतापर्यंत विमा योजनेतून शेतकऱ्यांना मिळणारा आधार यापुढे नसेल. सुधारित पीक विमा योजनेचा शासन आदेश राज्य सरकारने मंगळवारी काढला. ऐंशी पॉईंट एकशे दहा कप व कॅप मॉडेल कायम ठेवण्यात आले आहे. मात्र आता पीक विमा योजनेतून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. पेरणीच न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई या जोखीम बाबी काढून टाकण्यात आल्या आहेत. सोयाबीन, कापूस, भात आणि गहू पिकाची उत्पादकता काढण्यासाठी पीक कापणी प्रयोग आणि तांत्रिक उत्पादन पन्नास पन्नास टक्के गृहीत धरले जाणार आहे. खरीप आणि रब्बी हंगामात पीक लावणीपासून ते काढणीपर्यंत विविध नैसर्गिक संकटाची झालेल्या नुकसानीमुळे उत्पादकता कमी झाली तरच भरपाई मिळणार आहे. तसेच उरडता उत्पादनाची अट कायम ठेवण्यात आली. जोखीम स्तर सत्तर टक्केच आहे. त्यामुळे सरासरी उत्पादनाच्या तीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले तरच भरपाई मिळणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या मंडळातील सरासरी उत्पादकता दहा क्विंटल असेल तर त्या मंडळातील उत्पादकता सात क्विंटलपेक्षा कमी आलं तरच नुकसान भरपाई मिळणार आहे. सुधारित पीक विमा योजनेत विमा हप्त्याचा संपूर्ण भार शेतकऱ्यांवर टाकण्यात आला आहे. शेतकऱ्यांना एक रुपयात विमा बंद करण्यात आला. विमा योजनेतून पेरणीच न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई या पाच जोखीम बाबींमधून भरपाई मिळत होती. तेव्हाही शेतकऱ्यांसाठी खरीप पिकांसाठी दोन टक्के, रब्बी पिकांसाठी एक पॉईंट पाच टक्के आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी पाच टक्के विमा हप्ता होता. पण सरकारने आता चार जोखीम बाबी कमी केल्या, त्यामुळे विमा हप्ताही कमी झाला. मात्र शेतकऱ्यांचा विमा हप्ता सध्या पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन बाबी अंतर्गत जास्त भरपाई मिळते, तर पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई कमी असते. खरीप दोन हजार चोवीस मधील भरपाईचा विचार केला तर सर्वाधिक भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून मिळाली.
त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून भरपाई मिळाली. तर पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई सर्वात कमी मिळाली. पण सरकारने शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणारे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हे दोन्ही कव्हर काढले आहेत. तसेच पेरणीच न होणे आणि काढणीपश्चात नुकसान भरपाई हे ट्रिगर देखील काढले. त्यामुळे यापुढे शेतकऱ्यांना कमी भरपाई मिळणार आहे. राज्य सरकारने पीक विमा योजनेत बदल करताना योजनेत होणाऱ्या गैरप्रकाराला पुढे केले. चालू हंगामात जवळपास पाच लाख बोगस अर्ज विमा योजनेत भरण्यात आले होते. पण या गैरव्यवहाराला आळा घालणे शक्य होते. त्यासाठी विमा योजनेतून शेतकऱ्यांना भरपाई कमी देण्याचा घाट घालण्याची गरज नव्हती. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे. त्यातच पीक विमा योजनेसाठी राज्याला जवळपास साडेचार ते पाच हजार कोटींचा विमा हप्ता द्यावा लागतो. पण लाडकी बहीण योजनेचा नवीन तिजोरीवर भार असल्याने राज्य सरकार इतर योजनांना पैसे तिकडे वळवत आहे. पीक विमा योजनेतील ॲड ऑन कव्हर काढल्याने चार सरकारचे अडीच ते तीन हजार कोटी रुपये वाचतील असा अंदाज आहे.